नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. शासकीय कर्मचारी म्हणून नोंद करा, अंगणवाडी कर्मचाऱ्याकडून आंदोलन. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. विविध प्रलंबित मागण्यांची बीड जिल्हा परिषदेसमोर बुधवारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. शेकडो अंगणवाडी कर्मचारी यात सहभागी होत्या. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार अंगणवाडी कर्मचारी हे पूर्णवेळ कर्मचारी आहेत, त्यांना मानधन देता येणार नाही. त्यामुळे त्यांची शासकीय कर्मचारी म्हणून नोंद करावी, त्यांना वेतन व ग्रॅज्युएटीचा लाभ द्यावा, सेवानिवृत्तीनंतर दरमहा पेन्शन लागू करावी, ऑक्टोबर 2024पासून थकीत प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा, आजारपणामध्ये भरपगारी रजा देण्यात यावी, नवीन अंगणवाडी केंद्रे मंजूर करावीत, यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड, जिल्हा अध्यक्ष संध्या मिश्रा, उपाध्यक्ष सिंधू घोळवे, तालुकाध्यक्ष इरफान शेख यांच्यासह अनुसया वायबसे, महानंदा मोगरकर व इतर शेकडो अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची उपस्थित होती. यावेळी जिल्हा परिषदेसमोर मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. अडचणी सोडण्यात याव्यात, तणावमुक्त वातावरणात काम करण्याची व्यवस्था करावी, पंतप्रधान मातृवंदना योजनेचे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये, थकीत TA DA, इंधन बिल, सिम कार्ड रिचार्जसाठी पैसे देण्यात यावे, या मागण्यासाठी शहरासह जिल्ह्यातील सुमारे 2500 अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी मंगळवारी धरणे आंदोलन केले. दुपारी 1:30 ते 4पर्यंत महिला बाल कल्याण कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन करण्यात आले.